मराठा बांधव आहेत, या मराठा बांधव आपण जाणून घेऊ. आता तुम्ही किती दिवस आलात मुंबईमध्ये?
आता इथं मुंबईमध्ये आम्ही मनोजदादा सोबतच ताफ्यामध्ये आलेले आहोत.
म्हणजे 27 पासून?
हा, ताफ्यात आनंतरवालीपासूनच आम्ही आलेलो आहोत.
मुंबईचा परिसर वातावरण सूट झालं का तुम्हाला?
नाही होईन झाले सर. इथं अख्खन पाणी पाऊस आहे आणि त्या आझाद मैदानात कोणतीच व्यवस्था नसल्यामुळे, सगळं चिखल असल्यामुळं या ठिकाणी आमच्या पायाला त्या चिखलामुळं चिखले आलेले आहेत. खूप त्रास होत आहे चिखल्यांचा. अशा खूप चिखले आले आहेत आम्हाला सर.
हा जो परिसर आहे.
पूर्ण आमच्यासोबत जे मराठा बांधव सर्वांना चिखले आले आहेत चिखलामुळं.
म्हणजे आम्हाला हा परिसर नवीन आहे, परंतु आमची जिद्द मात्र कमी नाही आहे. प्रत्येकाच्या पायाला चिखल्या होत आहेत.
घाण पाण्यामुळे त्या आझाद
घाण, आझाद मैदानातील घाण पाण्यामुळं पायाला चिखल्या होत आहेत आणि आपले बांधव आजारी पडू शकतात. प्रशासनाने त्याची योग्य वेळी त्याची तजवीज करून काहीतरी औषधोपचार केले पाहिजेत, अशी या ठिकाणी आदरणीय श्री सर्जेराव निमसे पाटील आहेत, जे की मागासवर्गीय आयोगाचे सदस्य होते, या ठिकाणी जात आहेत आणि आदरणीय मनोजदादासोबत त्यांची चर्चा झालेली आहे. त्यांच्यासोबत हा पूर्णतः फौजपाटा पोलिसांचा जात आहे.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा.